बातमी आहे नाशिकमधून. नाशिक शहरामध्ये सलग तिसऱ्या दिवशी ही पावसाची संततधार ही सुरू आहे. नाशिकमध्ये पावसाची संततधार सुरूच आहे. तिसरा दिवस या ठिकाणी तिसऱ्या दिवशी सुद्धा नाशिकमध्ये पाऊस होतोय. रस्त्यावर पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. गंगापूर धरणातून विसर्ग हा सुरूच आहे. गंगापूर धरणातून सध्या गोदावरीमध्ये अकराशे घनफूट विसर्ग होतो आहे. गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. सलग तीन दिवस पावसाची संततधार ही सुरू आहे. त्यामुळे आता नदी नदीच्या पाणी पातळीमध्ये या ठिकाणी वाढ झालेली पाहायला मिळते. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये आपण पाहतोय गेले तीन दिवस जोरदार पाऊस सुरू आहे. नाशिककरांची कुठेतरी आता तारांबळ उडालेली पाहायला मिळते.
नीलम, परतीच्या पावसाचा जोरदार बॅटिंग गेल्या तीन दिवसांपासून नाशिकमध्ये चालू आहे आणि याचा प्रामुख्याने फटका पिकांना बसत आहे, कारण ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात या पावसामुळे शेतीचं नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. आणि त्याच पद्धतीने या पावसामुळे गंगापूर धरण असेल किंवा इतर जिल्ह्यातील काही धरणामधून पुन्हा एकदा पाण्याचा विसर्ग हे करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की मागच्या काही दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे अनेक धरणं हे तुडुंब भरलेली होती आणि त्यानंतर पावसाने जरासा विश्रांती घेतल्यानंतर मागच्या तीन दिवसांपासून पुन्हा एकदा पावसाचं पुनरागमन झालेलं आहे. त्यामुळे धरणांतून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग चालू आहे. गंगापूर धरणातून अकराशे क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग हे चालू असल्याने गोदावरी नदीची काही प्रमाणात का होईना हे पाणी पातळी वाढल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. दारणा धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग आहे आणि गेल्या तीन दिवसांपासून सलग पाऊस पडत असल्याने नागरिकांची मात्र तारंबळ जे आहे ते कुठेतरी उडताना बघायला मिळतोय. मोठा फटका पावसाचा नागरिकांना बसत आहे आणि सततच्या पावसामुळे रस्त्यावर देखील पाणी साचत असल्याने या अशाच पाण्यातून हे नागरिकांना वाट काढावं लागत आहे आणि पुढच्या अजून काही तास हे पाऊस नाशिकमध्ये कायम राहील अशा पद्धतीचा अंदाज आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावं असं आवाहन सुद्धा प्रशासनाच्या वतीने करण्यात आल्याचं बघायला मिळत आहे.
धन्यवाद किरण आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.